हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत साधं सिंपल ब्लाऊजचं डिझाईन, अगदी पार्टीवेअर साडीवरचं आपण blouse Design बनवणार आहोत. सो आत्ता जास्तीत जास्त ट्रेंड चाललेला आहे पार्टीवेअर साडीचं, तर खूप जास्त मार्केटमध्ये पार्टीवेअर साड्याचं सेल आहे. तर त्यामुळे आता ऑर्गनेटचा नवीन कपडा निघालेला आहे, तेच आपल्याला कपड्याची साडी आहे, तोच ब्लाऊज पीस आहे. कालच्या व्हिडिओमध्ये ह्या ब्लाऊज पीसचं आपण पूर्ण कटिंग पाहिलेलं होतं. आज आपण स्टिचिंग पाहणार आहोत, पण अगोदर आपण हे पूर्ण गळ्याचं डिझाईन पाहणार आहोत. तर पूर्ण स्टिचिंग ब्लाऊजचं मी नाही दाखवणार, कारण प्रिन्स कट ब्लाऊज कसं शिवायचं ऑलरेडी मी व्हिडिओ टाकलेले आहेत. फक्त कटिंगचा व्हिडिओ मी टाकलेला आहे ह्याच्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण पूर्ण आपलं डिझाईन पाहणार आहोत. अगदी पानगळा मी मार्किंग करून घेतलेला आहे मागच्या अस्तरवरती आणि मेन फॅब्रिक तसंच ठेवलेलं आहे. असं ठेवून तुम्ही टाचण्या लावून घेऊ शकता. अगदी मला सवय आहे म्हणून मी टाचणी नाही लावली. आणि फटाफट आपण असं फक्त गळ्याला पाव इंच सोडून टीप मारून घेऊया. फक्त गळ्याला व्यवस्थित असं आपल्याला व्यवस्थित टीप मारून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि अशा पद्धतीने आता आपण खाली पण व्यवस्थित अस्तर सेंटर काढून व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. आणि खाली पण आपल्याला कमरेच्या साईडने टीप मारून घ्यायची आहे. आणि आपण आता व्यवस्थित असा गळा कट करून घेऊया. पाव इंच मार्जिन सोडून आपल्याला पानाचा शेपमध्ये व्यवस्थित असा गळा कट करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आता कटिंग करून घेतल्याच्या नंतर थोडेसे एवढे कट मारायचे आहे, जेणेकरून व्यवस्थित पलटी होत आणि फिनिशिंगमध्ये अगदी सुंदर असं दिसतं. तर आपल्याला व्यवस्थित असं घ्यायचं आहे, पलटी करून उलटं सोयीचं करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर दाबटीप देताना अगदी काळजीपूर्वक द्या, जेणेकरून हे कडक असतं, त्यामुळं थोडंसं असं फुगतं, हे कपडा अगदी फुगत असतो, त्यामुळं आपल्याला व्यवस्थित असं दाबटीप देऊन घ्यायचं आहे आणि खूप छान असं फिनिशिंग करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आता मी पूर्ण गळा रेडी करून घेते. आता कामराच्या साईडनी पण आपल्याला हे करून घ्यायचं आहे, दाबटीप देऊन मारून घ्यायची आहे. अगदीच काय होतं की जास्त ओढल्या गेल्यासारखं होतं हा कपडा, तर तुम्ही त्याची काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित असं आपल्याला स्टिचिंग याचं करायचं आहे. तर अशा पद्धतीने आता माझं पूर्ण रेडी झालेला आहे गळा. आणि आता तुम्हाला मी दाखवते, खालच्या बॉटमच्या साईडनी सुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला काय करायचं आहे, आता व्यवस्थित असं घेतलेलं आहे आपण खालच्या साईडने पण टीप व्यवस्थित देऊन घेतलेली आहे. आणि आपल्याला टक्स पण देऊन घ्यायचे आहेत. तर मी अगोदर आता सगळ्या साईडकडून आहे ना अस्तर व्यवस्थित जॉईंट करून घेते, फिटिंगच्या साईडनी, मुंड्याच्या साईडनी, शोल्डरच्या साईडनी व्यवस्थित असं जॉईंट करून घ्यायचं आहे. कशामुळं तर का तर आपलं व्यवस्थित असं यावं, कुठेही फुगा किंवा कुठेही अस्तर इकडे तिकडे सटकू नये म्हणून फिनिशिंगमध्ये येण्यासाठी आपल्याला सगळ्याच गोष्टी फॉलो कराव्या लागतात.
तर अशा पद्धतीने आता माझं पूर्ण एक्स्ट्राचं फॅब्रिक पण कट करून झालेलं आहे. आता मी टक्स पॉईंट काढून मी व्यवस्थित असे टक्स देऊन घेणार आहे. बॅक साईडचे टक्स व्यवस्थित असे देऊन झाले तरच फिटिंगला एकदम मस्त असा ब्लाऊज आपला बसत असतो. तर 4.5 इंच रुंदीला मी घेतलेला आहे आणि 4 इंच उंचीला. तर दोन्ही पण साईडनी सेम पद्धतीने आपण टक्स मार्किंग करून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला अर्धा इंच आणि वरती आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे अशा तिरक्या साईडनी. इथं पहा अशा पद्धतीने टक्स घ्यायचे आहेत. आणि सविस्तर माहिती मी सांगत असते, तर एंडपर्यंत पहा, जेणेकरून डिझाईन पण कशी बनवायची ते पण कळेल आणि काही छोटे छोटे टिप्स असतात त्या पण तुम्हाला मिळून जातील. तर अशा पद्धतीने आता माझं पूर्ण रेडी झालेलं आहे. इथं पहा अशा पद्धतीने माझा पानगारा पूर्ण रेडी झालेला आहे. तर इथं आपल्याला नॉट आणि लेस अगोदर लावून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी अगोदर नॉट लावून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला लेस लावायची आहे. नॉट का लावायची, तर नॉटला आपण जे टिप देतो ते ती टिप वरती नाही दिसावं म्हणून अगोदर नॉट लावून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला वरतून लेस पण लावून घ्यायची आहे. आणि अगदी सुंदर असे लटकन पण करायचे आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा. सो अगोदर आपण सेंटर काढून घेतलेला आहे, दोन्ही पण नॉट आपण जोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला अगोदर गाठण बांधून घ्यायची आहे आणि लेस बसवायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला लटकन पण बनवायचे आहे. तर खूप सोप्या पद्धतीचा आणि युनिक असं सुंदर असं आपल्याला पॅटर्न बनवायचा आहे. सो आता आपण घेऊया लेस बसवायला. तर आता मी लेस घेतलेली आहे, अगदी नाजूक लेस घेतलेली आहे, जास्त ब्रॉड घेतली नाही कारण साडी एकदम साधी सिंपल आहे. सो जास्त बटबट आपल्याला नाही करायचं आहे, फक्त एक not लेस आणि लटकन आणि आपल्याला छान असा पप खाली बनवायचा आहे, जसं फुल बनवायचं आहे आणि आपल्याला त्याच्यावरती एक बटन बसवायचं आहे. तुम्ही थंबनेलवरती पाहिलं असेल ती डिझाईन, अगदी पार्टीवेअर साडीमधवरती आता फॅशन आहे, अगदी साधं सिंपल एकदम अशी बारीक डिझाईन आपण जर करायला गेलो तर खूप वेळ लागतो आणि भरलेली गच्च भरलेली असं साडी असेल तर तुम्ही बारीक डिझाईन करू शकता किंवा तुम्ही अशा साध्या सिंपल पार्टीवेअर साडीला तुम्ही अशा छोट्या छोट्या छान अशा डिझाईन तुम्ही साध्या सिंपल करू शकता. खूप सुंदर असं दिसतात आणि लुक पण आपला डिझाईनचं खूप छान असं येतं. तर हा बघा अशा पद्धतीने बोलत बोलत माझी पूर्ण लेस बसून झालेले आहे. लेसला मी व्यवस्थित अशी डबल टीप देऊन घेणार आहे, जेणेकरून लेस आपली कुठेही निसटणार नाही किंवा कुठेही खराब होणार नाही. डबल टीप दिली तर लेस अगदी व्यवस्थित आणि छान अशी बसते. तर इथं पहा अशा पद्धतीने आता नॉट पण मी बांधून घेतलेली आहे आणि आता आपल्याला लटकनसाठी कपडा काढायचा आहे. तर लटकनसाठी कपडा मी साडीमधला काढलेला आहे. मी एंडला पूर्ण ब्लाऊज स्टिच करून झाल्याच्यानंतर साडी पण तुम्हाला मी दाखवणार आहे. सो मी प्रत्येक व्हिडिओमध्ये ब्लाऊज आणि साडी दाखवत होते अगोदर, पण आता एवढ्यात काय होते, अगदी अर्जंट अर्जंट ब्लाऊज असतात, त्यामुळं काय होतं की दाखवणं होत नाही. अगदी शॉर्ट व्हिडिओ मी नक्कीच काढत जाईल प्रत्येक साडीचा आणि डिझाईनचा, मी की डिझाईन कशी बनवली, साडी कशी होती, अगदी तुम्हाला पण आयडिया येत जाईल की कोणत्या साडीला कशी डिझाईन बनवली जाते किंवा कसं काय छान दिसेल, त्याच्यामध्ये तुम्हाला थोड्याशा आयडिया येतील. तर अशा पद्धतीने मी आता एक साडीतल्या कपड्याचे चौकोन करून घेतलेले होते आणि तुम्हाला 2 चौकोन आपल्याला साडीतल्या कपड्याचे करायचे आहेत आणि 2 चौकोन आपल्याला ब्लाऊज पीसच्या कपड्यातले करायचे आहेत. तर अगदी असे मी 8 चौकोन करून घेतलेले आहेत. 4-4चे मी लटकन बनवणार आहे. एका खाली एक बनवायचे आहेत. तुम्ही घोषे बनवले तरीही चालतील, अगदी जो दोऱ्याने तुम्ही त्याला शिवून घेऊ शकता. तर मी ते घोसे कसे बनवतात लटकनचे तर ते पण मी अगदी लवकरच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार, त्याचा पण व्हिडिओ अपलोड करणार आहे. सो चॅनलला कनेक्ट राहण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून प्रत्येक येणारे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल, तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्हाला व्हिडिओ दिसेल. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती रोज येणार आहेत, तर प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला काही ना काहीतरी शिकायला नक्कीच मिळेल. तर हे पहा, अशा पद्धतीने माझे एका साईडचे लटकन मी बनवून घेतलेले आहेत. आता मी दुसऱ्या साईडला पण लटकन मी तसेच बनवून घेणार आहे. त्रिकोण किंवा तुम्ही असे गोल टाईपचे पण लटकन बनवू शकता, पण इथं अगदी मला त्रिकोणच बनवायचे होते, कारण गोल टाईपचे बनवले असते तर अगदी ते खूपच जास्त फुगले असते किंवा गोल टाईपचे बनवण्यासाठी कपडा इथं खूप थोडा होता, कारण भाई पण ह्या ब्लाऊजची खूप मोठी बनवायची आहे, जसं की 10 इंचची भाई आणि वरती पप येणार आहे. सो भाईचा पण मी कटिंगचा अस्तरचं कटिंग मी कसं केलेलं आहे, भाई पप लंग करण्यासाठी कशी वाढवायची कटिंगच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे, तर ती पण तुम्ही नक्कीच चेक करा आणि फॉलो करा, तुम्हाला लक्षात येईल आणि स्टेप बाय स्टेप तुमच्या लक्षात येईल की व्यवस्थित अशी तुम्हाला भाई बनवायची असेल पप भाई वरती खांद्यावरती फुगा, आता खूप जास्त ट्रेंड चाललेला आहे त्या भाईचं, तर मी ती भाईचं कटिंग पण दाखवलेलं आहे आणि त्या भाईचं मी तुम्हाला स्टिचिंगचा पण व्हिडिओ एकदम शॉर्ट व्हिडिओ अगदी मी तुम्हाला ते पण सांगेल. सो त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर इथं पहा, अशा पद्धतीने माझे दोन्ही पण लटकन रेडी झालेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित असं लटकन तर रेडी करून झालेले आहेत. आता आपल्याला व्यवस्थित अशी खाली आपल्याला एक फूल बनवायचं आहे, जसं तुम्ही थंबनेलवरती पाहिलेलंच असेल. तर आपल्याला त्याच पद्धतीचं एक पप आपल्याला फूल बनवायचं आहे. जसं खूप सुंदर असं फूल बनतं, अगदी गोलमध्ये बनवू शकता तुम्ही, अगदी दुसऱ्या डिझाईनमध्ये पण बनवू शकता, पण इथं मला असं वेगळं असं लुक द्यायचं होतं. तर आत्ता जास्त ट्रेंड पानगळा आणि त्याच्यामध्ये हे डिझाईन बनवण्याचं खूप जास्त ट्रेंड चाललेलं आहे. अगदी भरपूर कस्टमरने असे पद्धतीचे गळे बनवायला सांगितलेले होते. सो त्यामुळं म्हटलं ठीक आहे, तुमच्याशी एकदा शेअर करावं की आत्ता सध्याचं काय मार्केटमध्ये काय ट्रेंड चाललेला आहे, बाहेर कोणता डिझाईन जास्त चालते, कोणती नाही, किंवा कोणती अजून वेगवेगळे बनवता येईल. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती सांगत असते. तर इथं पहा, अशा पद्धतीने मी आता एक चौकोन घेतलेला आहे. अगदी तुम्ही वरतून मी टिपा मारून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने आता आपल्याला व्यवस्थित पलटी करून आहे ना त्याच्यावरती पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तुम्ही मॅचिंग दोऱ्याने पण देऊ शकता, पण याच्यामध्ये ना थोडासा पिवळटपणा आहे. सो त्याच्यामध्ये मल्टी कलर आणि मिक्स कलर आहेत, भरपूर असे कलर आहेत त्यामध्ये. तर तुम्ही मग जे तुमचा ब्लाऊजचा दोरा आहे त्याच दोऱ्याने जरी टीप मारली तरीही चालेल, किंवा तुमचा अगदीच वेगळा असेल तर जर तुम्ही त्याच्या दोऱ्याने टीप मारा, कारण छान असं दिसून येणार नाही आणि खूप सुंदर असं लुक येईल. तर अशा पद्धतीने माझा आता फूल बनवून झालेला आहे. मी आता ते फूल आहे ना व्यवस्थित असं हे करून घेणार आहे. अगदी दोरा आहे ना माझा खूप तुटतोय मशीनचा, सो मी त्यानंतर चेक करेल की का तुटतोय, पण अगोदर व्हिडिओ होता. सो मी त्याच्यामध्ये व्यवस्थित असा दोरा लावून घेते आणि व्यवस्थित परत फुल बनवायचा प्रयत्न करते. आणि मध्ये आपल्याला एकदम अशी छान अशी टीप मारून घ्यायची आहे. अगदी दाब मागे आणि पुढे घेता घेता आपल्याला चांगले असे स्ट्रॉंग टीप मारून घ्यायची आहे, कारण आपल्याला व्यवस्थित असा फुल बनवायचा आहे. तर इथं पहा खूप छान असा आपला फुल बनवून झालेला आहे. अगदी खूप सुंदर असा बनवून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, असा ठेवून आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आणि आता त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अगोदर आपल्याला खाली जे सोडलेले आहेत आपण नॉट म्हणजे भरपूर असं कपडा आपण खाली सोडलेला आहे तो आपल्याला कपडा पण खाली व्यवस्थित सोडून घ्यायचा आहे. फुल आणि पप बनवून घेतलेला आहे आपण. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो कपडा आपण खाली बंद सोडलेले आहे ते बंद आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी मी असा दोरी कपडा घेतलेला आहे. तुम्ही कितीही इंचाचा घेऊ शकता, तुम्हाला जास्तच खाली जास्त लॉंग आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण जास्त जे पण गरज नाही, कारण फक्त आपल्याला सीटपर्यंत येवं असं कमरेपर्यंत तो पडावा, त्यामध्ये ते खूप छान असं दिसतं. जास्ती काही गरज नाही पडत जास्तीचं, तर तेवढी आहे तेवढी तुम्ही करू शकता. सो अशा पद्धतीने मी आज आता टिप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला दोन्ही पण पलटी करून घ्यायचे आहे. त्या पलटी मी आता एक क्लिप घेणार आहे. सो आता त्या क्लिपने मी हे करून घेणार आहे. जे बघा एक अशी टाचणी पिन घेऊन घेतलेली आहे मी आणि ती अशी व्यवस्थित जोडून घेतलेली आहे. तिला आपल्याला खाली असं आतच्या बाहेर काढायचं आहे, कारण ते आपल्याला पूर्ण बंद उलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे उलटा करून घ्यायचा आहे आणि आपल्याला तेच पिन आपल्याला परत बाहेर पण काढून घ्यायचे आहे. तर कशा पद्धतीने काढते तुम्ही लक्षपूर्वक पहा. अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी बनवते, कारण डिझाईन पण सोप्या पद्धतीमध्ये बनवल्या तर वेळही खूप कमी लागतो आणि लवकर अशा लक्षात पण बसतात. नवीन शिकणाऱ्यांसाठी सुद्धा अगदी फायदेशीर ठरतात. तर त्यासाठी मी कमीत कमी वेळामध्ये छान अशा सुंदर अशा दिसायलाही खूप सुंदर आणि अगदी सोप्या पद्धतीमध्ये डिझाईन बनवून दाखवत असते. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सो आता आपण पाहूया की कसं पलटी करून घेतलेलं आहे आपण. तर इथं पहा, अशा पद्धतीने खूप सुंदर असं छान असं आलेलं आहे. आणि हे ना ते कपडा ऑर्गेनिकचा कपडा असल्यामुळं ते थोडासा असं फुगतं आहे, पण खूप सुंदर असं डिझाईन आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर इथं पहा, अशा पद्धतीने आता आपल्याला हे करून घ्यायचं आहे. ते अगदी तुम्ही फुलाच्या खाली जरी बसवलं तरीही चालेल, पण इथं थोडंसं आपल्याला छान लुक येण्यासाठी वरती थोडेसे मी टोक काढलेले आहे, त्याचे दुमडून घेतलेला आहे, फोल्ड करून घेतलेला आहे, टोक काढलेले आहेत. अगोदर दोऱ्याने आपल्याला व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे मॅचिंग दोऱ्याने. आणि अशा पद्धतीने आता वरती ठेवून आपल्याला व्यवस्थित त्याला टाके देऊन घ्यायचे आहेत, आपल्या हाताने व्यवस्थित असं शिवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आता मी ते पण व्यवस्थित असं शिवून घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, वरती एक बटन पण लावायचं आहे. तर इथं पहा, गोल्डन कलरचं मस्त असं बटन घेतलेलं आहे मी. सो आता गोल्डन कलरची लेस, गोल्डन कलरची नॉट आणि गोल्डन कलरचं हे, तर गोल्डन म्हणजेच पिवळा त्याच्यामध्ये कलर मिक्स होतो, तर छान असं युनिक असं डिझाईनला लुक पण येतं. तर अशा पद्धतीने आता माझं पूर्ण डिझाईन रेडी झालंच म्हणून, पण आता आपल्याला व्यवस्थित असे टाके देऊन घ्यायचे आहेत आणि तुम्हाला मी दाखवते. इथं पहा, अशा पद्धतीने माझं पूर्ण पूर्ण टाके देऊन झालेले आहेत. खूप सुंदर असं लुक आलेलं आहे. लटकन पाहू शकता, अगदी खूप सुंदर दिसत आहेत. आणि मी एकदम फोटो पण काढून घेतले आणि एकदम छान असं पप पण आलेला आहे, पानगळ्याचा सेफ दिलेला आहे आणि खूप छान असं आपण फूल पण बनवून घेतलेलं आहे. आणि अगदी छान असं आपलं पानगळ्याच्या सेंटरला आपण ते फूल जोडून घेतलेलं आहे. आणि असं हे थोडंसं फुगतोय कपडा, त्याच्यामुळे थोडंसं पलटी पडतंय, पण खूप छान असं लुक आलेला आहे. अगदी छान अशी डिझाईन आपण बनवून घेतलेली आहे. तुम्ही पण अशी बनवून घ्या आणि कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्कीच मी प्रयत्न करेन देण्याचे. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला प्लीज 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 जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला लावा. सो असे छान छान असे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि असे भरपूर असे आपल्याला डिझाईन येणार आहेत. आता मी भरपूर अशा डिझाईन हे करणार आहे. आता कसं रिपिक्शन पार्टीवेअर साडी लग्न सराई चाललेलं आहे, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही पाहून डिझाईन पाहू करू शकता.